आयपीएल क्रिकेट मॅचवर सट्टा लावणारे 5 जण जेरबंद, जालन्याच्या चंदनझिरा पोलिसांची कारवाई. कारवाईत 8,53,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. जालना पोलिसांनी जालना आणि हिंगोली जिल्ह्यातून आरोपींना घेतलं ताब्यात. आयपीएल क्रिकेट मॅचवर सट्टा लावणाऱ्या 5 जणांना पोलिसांनी जेरबंद केलंय. जालन्याच्या चंदनझिरा पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईत 8,53,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. जालना शहरातील पाणीवेस भागातील कुंभार गल्ली येथील शेख मुस्तकीम शेख वजीर वयवर्ष 34 हा तरुण क्रिकेट मॅचवर ऑनलाईन सट्टा लावत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून चंदनझिरा पोलिसांनी शेख मुस्तकीम शेख वजीर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यानं हिंगोली येथील गोविंद गुप्ता यांच्यासह त्याच्या साथीदारांकडे ऑनलाईन क्रिकेट मॅचवर सट्टा लावल्याचं कबूल केलंय. त्यामुळे चंदनझिरा पोलिसांनी हिंगोली इथं जाऊन आयपीएल क्रिकेट मॅचवर सट्टा लावणाऱ्या 4 जणांना ताब्यात घेतलाय. गोविंद उर्फ अश्विन वीरेंद्र गुप्ता, सचिन विजयराज जैन, विशाल राजेंद्र बनकर आणि संतोष नामदेव लहाने अशी हिंगोली येथून ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. या कारवाईत पोलिसांनी एक लॅपटॉप, महागडे मोबाईल आणि एक वाहन असा एकूण 8,85,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी पाचही आरोपींविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी अजय कुमार बन्सल, पोलीस अधीक्षक जालना, आयुष नोपाणी, अपर पोलीस अधीक्षक जालना विशाल खांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग जालना यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे चंदनझिरा पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, पोलीस उपनिरीक्षक MB Scott यांच्यासह पथकातील अंमलदार प्रशांत देशमुख, कृष्णा तंगे, संतोष मनवे, साई पवार, शिवाजी जमधडे, रवींद्र देशमुख, राजू पवार, अभिजित वायको, सागर खैरे आणि सागर बाविस्कर, तांत्रिक विश्लेषण स्थानिक गुन्हे शाखा यांनी केली आहे. सदर सट्टा बुक्की यांनी आयपीएल क्रिकेट सामन्यांवर सट्टा घेऊन त्या मार्गानं त्यांनी जमवलेल्या संपत्तीबाबत माहिती घेऊन त्या संपत्तीचे जप्तीबाबत पुढील कारवाई करण्यात येणार असून पकडण्यात आलेला सट्टा बुक्कींचे गुन्हे अभिलेख तपासून त्यांनी पुन्हा आयपीएल क्रिकेट सट्टाबाजी करू नये म्हणून त्यांच्यावर अपर पोलीस अधीक्षक जालना यांच्याकडे हजर करून प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे.
किती मुद्देमाल जप्त?
जेव्हापासून आयपीएल सुरू झाला होता तेव्हापासून पोलीसची नजर होती. हे जे आयपीएल सट्टाचा कारोबार सुरू झालेला आहे टुर्नामेंटमधून, तर असे लोकांवर आपण वॉच ठेवलेला होता. आणि काल आपण एक इथे जे कस्टमर होता ज्यांनी यांना पैसे पाठवून सट्टा लावला होता त्याला ताब्यात घेऊन आपण चंदनझिरा पोलीस हद्दीमध्ये एक गुन्हा FIR दाखल झाला होता. त्याचे पुढील तपासमध्ये असा सापडला की हे जे सगळे लोक आहे हे मोबाईलवर सट्टा घेत होते आणि यांचे जर आपण टेक्निकल वर्कआउट केला तर सगळे हिंगोली जिल्ह्यामध्ये बसून यांचे धंदे सुरू होते. तर त्याप्रमाणे लगेच टीमला तिथे रवाना करून आपण तिथे रेड टाकली आणि तिथून आपण 4 बुकीला अरेस्ट केलेला आहे.
ज्यामध्ये गोविंद गुप्ता, सचिन जैन, विशाल बनकर आणि संतोष लहाने असे 4 बुकी आहे. त्यांना आपण ताब्यात घेतला. त्यांच्याकडून मोबाईल, लॅपटॉप आणि गाडी असा एकूण मिळून 8,53,000च्या मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. आणि सिन्स हे बेलेबल ऑफेन्स आहे तर यामध्ये त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई आपण करणार. आणि त्याचप्रमाणे नवीन कायद्यामध्ये प्रोसीड्स ऑफ क्राईम याला फ्रीज करण्याची तरतूद आहे, तर त्याचा वापर करून आपण हे सगळे लोकांच्या बँक अकाउंट तपासून यांनी सट्टाचे कारोबारमधून जेवढे पैसे उपास केलेला आहे ते सगळे आपण कोर्टाची परवानगी घेऊन फ्रीज करतो.
सर, ये इतनी आरोपी है और इनके साथ और कोई कनेक्ट है?
आतापर्यंत एवढे आरोपी तपास झालेला आहे आणि आपण यांचे पुढचे तपास करू आणि यांच्या जर नेटवर्क सापडला, मोबाईल्स आहे, लॅपटॉप आहे, त्याचा फॉरेन्सिक अनालिसिस करून आपण जर अजून आरोपी सापडले तर त्यांच्यावर पण कारवाई होणार.
अभी जालना पुलिस के ऊपर माननीय विधायक अर्जुनराव खोतकर साहब ने तारांकित प्रश्न लगाया विधानसभा के अंदर, एक पुलिस के ऊपर आरोप हो रहा है, तो क्या विधानसभा को इसका अहवाल भेजा जाएगा क्या सर?
विधानसभाला आपण स्वतःहून अहवाल नाही पाठवतो, जेव्हा ते विचारते तर आपण पाठवतो. तर जे प्रश्न तुम्ही म्हणत आहे आमदार साहेबांनी उपस्थित केला होता, त्याचं जे शासनने जबाब विचारलं ते आपण पाठवला आहे.
सर, अभी इन गुनहगारों की वजह से विधानसभा में जालना पुलिस की प्रतिमा मलिन हो रही है, तो
असं नसते की प्रत्येक क्राईमला पोलीस थांबू शकते, तो शक्य नाही आहे. तो आपला प्रयत्न सुरू असते. आणि जेव्हा ते प्रश्न उपस्थित झाला होता, IPL ला सुरुवात झाली, 2-3 दिवस झाला होता, तर हे असा म्हणजे इमिडिएट कोणी आपण गेला आणि आरोपी सापडत आहे असा होत नाही. आपण प्रॉपर वर्कआउट केलं, त्याला टेक्निकल काही गोष्टी पण लागते याच्यामध्ये, सो that एक वॉटर टाईट केस आपण तयार करू शकतो. त्याचे बरेच लिंक्स असते आणि आता कोणी फिजिकल ना घेता मोस्टली हे मोबाईल आणि ऑनलाईन सुरू आहे, तर त्यासाठी पोलीसला थोडा वेळ लागला. आपण प्रॉपर वर्कआउट केला आणि जेव्हा असा शुअर झाला की रेड सक्सेसफुल होणार तर आपण रेड टाकली.
सर, आपने सचिन जैन का नाम बोले, उसका असली नाम तो फुलपगार है, सचिन विजय फुलपगार.
ठीक आहे, तुम्ही म्हणत आहे आपण चौकशीमध्ये भेटणार आहे, त्यांचे आधार वगैरे सगळं घेत आहे.
प्रेस के अंदर भी फुल पगार दीजिए सर, ऐसा है फिर.